डॉक्टर राजकुमार यांच्या चित्रपटातील इदये रागदल्ली इदये तालदल्ली राधेगागी हे गीत जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी गायले जिल्हा प्रशासन तसेच माहिती आणि जनसंपर्क विभागाच्या संयुक्त विद्यमाने वार्ता भवनमध्ये गुरुवारी डॉक्टर राजकुमार यांची सत्याण्णववी जयंती आणि गीत गायन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते

എമ്മ അലെ അലേമ്മ സന്തോഷത്തിന്റെ ബാനിമ്മി ആയിരുളിനജ്ജനു ആയിരുളിനി കാല യജ്ജനു ബേരെ ഗ്ര जिल्हाधिकाऱ्यांनी हे गीत गायल्यावर प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे अभिनंदन केले संकल्प शिंदे के एम एम मराठी बेळगाव